लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
panchvati परिसरातील पेठरोडवर एका दुचाकी वाहनानं रस्त्यानं जाणाऱ्या पादचाऱ्याला जबर धडक दिल्यानं झालेल्या अपघातात पंचेचाळीस वर्षीय इसम जखमी झाल्याची घटना घडलेली आहे. याबाबत दुचाकी चालकावर panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या अपघाताबाबत पेठरोड बाजार समिती पाठीमागे राहणाऱ्या अनिल रामचंद्र कातकाडे यांनी panchvati पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे. अनिल कातकाडे रस्त्यानं पायी जा चालत जात असताना पाठीमागून भरधाव वेगानं आलेल्या दुचाकीनं त्यांना जबर धडक दिली. त्यात कातकाडे रस्त्यावर पडल्यानं ते जखमी झालेले आहेत. अपघातानंतर दुचाकी चालकानं घटनास्थळावरून पलायन केलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.